खानदेश शिक्षण मंडळ संचालकसह इतर पदाधिकारी निवडणूक धर्मदाय आयुक्तने बेकायदा ठरवली आहे. येत्या 3 महिन्यात पुन्हा निवडणूक होणार आहे. या निकालास आता हायकोर्टात आव्हान देता येणार नाही. उमेश साळुंखे, हेमंत पवार, डॉक्टर BS Patil यांनी या निवडणुकीस आक्षेप घेतला होता. हायकोर्टाने धर्मदाय आयुक्त यांना निर्णय घेण्यासाठी वेळ दिला होता. त्यावर धर्मदाय आयुक्त गाडेसाहेबांनी आज निकाल दिला. त्यात खाशीची निवडणूक बेकायदा ठरवली आहे. सध्याच्या संचालकांनी घेतलेले निर्णय केअरटेकर म्हणून सर्व निर्णय कायदेशीर ठरविले आहेत. फिर्यादी पक्षातर्फे ॲडव्होकेट GM Patil यांनी काम पाहिले. खाशीची निवडणूक रद्द बातल ठरल्याने शहरात खळबळ माजली आहे. कोट्यावधीचा चुराडा होऊन संचालक निवडून आले आहेत, त्यामुळे ते या निर्णयाला आव्हान देतील. विरोधक पूर्णपणे खुश झाले आहेत. आज झालेल्या या निकालात आम्हाला केअरटेकर म्हणून मान्यता दिली आहे. या निकालाविरुद्ध आम्ही अपील करू, असे संचालक योगेश मुंदडा यांनी म्हटले आहे.